हे थांब, माझ्या नवऱ्याचा फोन आलाय, मध्ये बोलू नको. हॅलो. हा, नाही, ती बटाट शिजवून ही करायला लागली या. समोसा समोसा करते या, चटणी बनवायला लागली या. हे मिक्सरचा आवाज काढ की. फर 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 फर. हे असा असतो काय आवाज ताव? असा आवाज असतो. हा, हॅलो, बोला की. अहो, ते आता उकडून हे करणार आहे वा, उकडून बटाटे उकडते, बटाटे कुकर मध्ये, कुकर मध्ये. तुम्हाला शिटीचा आवाज ऐकू द्या का? हा, हे शिटीचा आवाज कर. ए, तसा असतो काय? असा शिट्टीचा आवाज असतो. बर बर, ठेवू का मग? लवकर उरकते, लवकर या जेवायला घरी. ठेवा मग.
मला असं कळलंय की तुमचे संस्कार लय भारी आहेत. देवाच्या आधी म्हणा तुम्ही नवऱ्याच्या पाया पडताय हा.
थांबे, नवऱ्याचा फोन आलाय माझ्या. हॅलो, काय कशाला फोन केलाय? सांगून आलते ना मी, चालली मैत्रिणी बरोबर. बघा ये ना, काय करून ठेवलंय की टोपल्यात तिथं का? ते पण वाढूनच यायचं तो खायला घालून तुम्हाला. आ, ठेवलंय तिथं टोपलं, उघडून बघाव काय केलंय, चपाती केली का भाकरी केली ती. कालवण कालवण वय, बघा की तिथं हाय ठेवलंय पातेल्यात. ग बाहेर गेलं सांगितलं चार बाया तर उग वैताग द्यायचा, सारखं टुर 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 फोन करत राहायचं मागणं. ठेवा फोन, आली मी घरी, ठेवा. काय नाही, ती नवऱ्याला सांगितलं जेवण घ्या म्हणून, आली मी घरी. कवा नवरा गेलाय बाई सकाळपासून, आता डिमांड घेऊन येतो म्हणून अजून ये नाही तर घरी. लावती फोन तर व्यस्त व्यस्त लागतोय. कुठं बसले माणूस हे काय माहिती. घरी यायची तर काळजीच नसती या. आपण कवा आलोय, कवा घर सोडलं या. पटकीनं घरी जा, घरची वाट बघते ती तर काय नाहीच. चला, हॅलो, किती वेळ झालं फोन लावती? कवा गेलाय, घर सोडलंय, काय घराचा रस्ता बिस्ता दिसतोय का नाही?
कुठं कुणाचा फोन आधी फोन कुणाचा चालू होता फक्त सांगा मला. भावाचा? कुठल्या सावतर का मावस का सख्या? हा मावस वय. लावा बरं फोन, जोडा जोडा. कोण होतं मला बघू द्या. विश्वास आहे म्हणून तर म्हणते फोन लावा, फोन लावा, जोडा, बघू किती खरं बोलताय. आजकाल तुमच्या विश्वासच नाही राहिला व, नाहीच विश्वास राहिला. हा जोडा जोडा. हॅलो भाऊजी, तुमच्या संगत बोलत होतं का हो हे आता? होय, मला वाटलं की बघा, मला वाटलं गळ्यात माळा आहे होय तुमच्या. होय बर. मला वाटलं नाही तर पहिला वय तुम्ही पण बसायचा त्यांच्याच ह्याच्यात बैठकीत. इतक्या वेळ फोन चालत्यात म्हणल्यावर तुमचं. होय बर, ठेवा मग फोन तुम्ही आता, बोलते त्यांच्याशी. कधी गेले तर सकाळी घेते बोलून. या लवकर घरी. हिथं आत्ता 5 मिनिटात येतो म्हणणारा माणूस 5, हा किती वाजला? दिवस डोक्यावर आला, डोक्यावर. बघा नाही तर बटोगे तो कटोगे मग. हा ठेवा फोन. I love you. या घरी लवकर.